नमस्कार, Aarogyadoot News मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. मी आहे तुमच्यासोबत नरसिंग भुरे. महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवा विषयक अडचणी सोडवण्यासाठी संवाद कार्यक्रम जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या संकल्पनेतून लोकशाही दिनाच्या धर्तीवर महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी यांच्या सेवाविषयक अडचणी सोडवण्यासाठी आज दिनांक 23/12/2024 रोजी 4 वाजता संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यात शासकीय सेवेत कामकाज करत असताना अधिकारी कर्मचारी यांच्या स्वतःच्या सेवाविषयक बाबी दुर्लक्षित राहतात, त्यामुळे पदोन्नती सेवानिवृत्तीचा लाभ मिळवण्यासाठी विलंब होतो. त्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांच्या सेवाविषयक अडचणी सोडवण्यासाठी दिनांक 23/12/2024 रोजी दुपारी 4 वाजता अल्पबचत सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, जळगाव इथं मोहीम स्वरूपात संवाद कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, निवास उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे, तहसीलदार महसूल जिल्हाधिकारी कार्यालय श्रीमती ज्योती गुंजाळ हे उपस्थित होते. याबरोबर महसूल कर्मचारी संघटना, तलाठी कर्मचारी संघटना, शिपाई कर्मचारी संघटना यांचे पदाधिकारी व कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमात कर्मचाऱ्यांच्या अडचणी ऐकून घेण्यात आल्या व आश्वासित भर प्रगती योजनेअंतर्गत पात्र अधिकारी कर्मचारी यांना प्रतिनिधिक स्वरूपात कालबद्ध पदोन्नतीचे आदेश समक्ष वाटप करण्यात आले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दराडे यांनी प्रास्ताविक केले. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. आभार प्रदर्शन नायब तहसीलदार महसूल अंगद आसटकर यांनी केले. असा नाविन्यपूर्ण उपक्रम जळगाव जिल्ह्यात प्रथमच राबविण्यात आलेला आहे. याबाबत कर्मचारी संघटनेच्या पदाधिकारी यांनी समाधान व्यक्त केलं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.